दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्री संत खंडोजी बाबा यांच्या 20व्या स्मृतिदिनानिमित्तानं खरवंडी कासार या ठिकाणी 3 दिवसीय अखंड हरिणाम सोहळ्याचं भक्तिमय वातावरणात आयोजन केलं गेलं. गावातून भव्य अशी दिंडी प्रदक्षिणा काढली गेली. यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या वेशभूषेत बालगोपाळ सहभागी झाले, तर डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन महिलांनीही सहभाग घेतला. हरिभक्तपरायण विवेकानंद महाराज शास्त्री श्री क्षेत्र भगवानगड यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता झाली. दहिवाळ सराफ खरवंडीकर परिवाराच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. तर या धार्मिक कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. दहिवाळ सराफ परिवाराच्या वतीनं भाविकांसाठी महाप्रसाद देखील ठेवला गेला. यावेळी आयोजक तथा निमंत्रक नवनाथ भाऊ दहिवाळ, नितीन दहिवाळ, सचिन दहिवाळ, अरुणा दहिवाळ, शीतल दहिवाळ, पूजा दहिवाळ, बाळासाहेब गोल्हार, प्रवीण दहिवाळ, संदीप फुंदे, विशाल फुंदे, निलेश फुंदे, प्रकाश कटारिया, आसाराम पाथरकर, विजय दहिवाळ, अमोल दहिवाळ, विष्णू आंधळे, संतोषी भिसे, बंडू भिसे, राम डहाळे, शुभम टाक, अनिवक भलगावकर, नारायणकर, माळेगाव भजनी मंडळ, कीर्तनवाडी भजनी मंडळ, मुंगसवाडी भजनी मंडळ, भगवानगड परिसर भजनी मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.